नमस्कार मित्रांनो, हा आज आपण आलोय आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये.
मी असं बोलतो, कुठे आलोय आपण आज?
पाहू शकता पाठी भराडी देवी आईचं मंदिर आहे आणि आज जत्रेचा दुसरा दिवस आहे. आणि
तर आज आपण काय करणार आहे दुसऱ्या दिवशी?
आज आपण जत्रेमध्ये काय काय आलंय ते खाण्यासाठी ते आपण सर्च करणार आहे, कारण की आपला चॅनल आहे खादाड भ्रमंती.
खादाड भ्रमंती. तर चला बघूया.
वा, येतोय रे तुला
अरे आपण
असं चालताना. चल आपण सावरियाचा पाहिला. पहिलं पहिलं काय खायचं
तिकडे
असं पाय पडत. तर आता आपण ट्राय करणार आहोत. काय ट्राय करणार आहे साई?
आपण आता ट्राय करणार आहोत लोणी डोसा.
लोणी डोसा. तर साई आपल्याला स्पेशल दावणगिरीचा लोणी डोसा खायला घेऊन आलाय.
हे कोल्हापूरवरून इथे स्पेशल डोसा बनवण्यासाठी आले. चल बघूया आपण आता. अरे एक डोसा करणार, लोणी डोसा.
असं पॉज करून ठेवायला. हम्म. असं हे शिंपडले
तर आपण बघू शकता असं त्याने डोस्याचं पीठ टाकलंय जबरदस्त असं. आता हे तो लोणी टाकतोय वरून.
लोणी भरभरून येणार रे साई.
हो, कळत नाही डोस्यात लोणी आहे की लोणी डोसा. एकच बोललेलो ना मी त्याला. हा नाही, thank you.
तर आपण बघू शकतो
तर त्यांनी आपल्याला चटणी दिल्यात, कोणती खोबऱ्याची, ही लाल मिरचीची आणि बटाट्याची भाजी.
ही खोबऱ्याची बटाट्याची भाजी दिली आहे. चल मग पहिला तू खाऊन बघ, रिव्ह्यू दे.
हा, पहिलं मी खाऊ.
तर चला खाऊया लोणी डोसा.
चला, मी कधी खाल्ला नाहीये लोणी विथ लोणी.
गरम आहे गरम. मी पहिला ही यांची लाल चटणी त्याच्यात बघतो. मस्त आहे एकदम, एकदम झणझणीत आहे.
मस्त झणझणीत आहे, सुंदर आहे
लोणी आतून पूर्ण तोंडात बाहेर येते.
आणि बघू शकता किती सॉफ्ट झालेत, खूप सॉफ्ट आहेत,
हो, एकदम एका साईडने क्रंची, एका साईडने पूर्ण असा सॉफ्ट असा डोसा आहे.
सॉफ्ट आहेत. आमच्या कॅमेरामॅनला पण आम्ही चान्स दिलेला आहे. ओम, कसा वाटला?
मस्तच आहे.
तर जर लोणी डोसा खायचा आहे तर आपल्याला दावणगिरीचाच खायचा आहे.
तर लोणी डोसा तर जबरदस्त होता.
मस्तच होता.
तर आपण पुढे बघू अजून काय काय आहे या जत्रेत.
काय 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 साई काय देणार?
चल बघूया, मला पण अजून जास्त माहित नाही, बघूया आपण.
चला, किती संकेत, कसं आहेस?
तर काय म्हणताय?
कसं आहेस? बरं आहेस ना? काका बरे आहेत ना?
नमस्कार.
काका काय खाणार? काय खाणार?
पावभाजी खायला घेऊन आलेलो त्यांना.
हा, हे बा आहे ना पावभाजी.
ते आता तुला बघितलं आणि आलो इथे.
चला या.
ये ये एक मिनिट हा. ये एक मिनिट, या घे. तर आपण दुसऱ्या स्टॉल मध्ये आलेलो आहे, इकडे बघूया काय भेटतंय.
शेवपुरी आहे इथे, पाणीपुरी आहे, शाही दहीपुरी आणि रगडापुरी आहे. काय खाऊया आपण?
आपण रगडापुरी खाऊया, तुला काय वाटतं?
रगडापुरी. मला वाटतं शाही दहीपुरी
हा, आपण शाही दहीपुरी घेऊया, आपण शाही आहे ना.
रॉयल. दादा, एक शाही दहीपुरी द्या ना. कुपन, कुपन घ्या. हा रगडा आहे का?
स्पायसी रगडा वाटतं.
हो, बघूनच तोंडात पाणी येत आहे.
हम्म शाही आहे म्हणून प्लेट पण शाही ते बनवतात आपल्या.
हे एकदम त्यांचा स्पेशल मसाला टाकताय ते. ती रेसिपी ते सांगत नाही. हे पाणीपुरीचं पाणी वाटतंय मला. तर तुम्ही बघू शकता, एकदम हायजेनिक दुकान आहे. त्यांनी हातात ग्लोव्ह घातलेत.
हो रे साई, बघूनच खावंसं वाटतंय ना.
हम्म. हो,
वरून एक्स्ट्रा दही आहे.
दही टाक, एकदम शाही बनवून टाकलं त्याने आपल्या जेवणाला.
ह्याला ऍक्च्युली टायटॅनिक दहीपुरी बोलायला पाहिजे होतं ना.
हो,
ओ my God, गावी गावच्या साईडला पण एवढं प्रेझेंटेबल असतं माहित.
प्रेझेंटेशन एकदम एक नंबर. हो,
Thank you.
Wow,
होईल का चिअर्स याने? चिअर्स.
एकदम मस्त आहे. एकदम असे जेव्हा आपण खातो ना, आपले मसाले एकदम तोंडात असे फुटून जातात. सगळे वेगळे वेगळे फ्लेवर आपल्या तोंडात येत आहेत. एकदम सुंदर.
आणि दही एकदम परफेक्ट.
हम्म मटेरियल एकदम टॉप नॉच क्वालिटी वापरलेलं आहे त्याने. तुम्ही बघू शकता, हायजीन पण एकदम जबरदस्त होता बनवताना त्याचं.
होम ये साई, आता सगळं खाल्लं, आता मला आईस्क्रीम खायचंय.
अच्छा, तुला आईस्क्रीम खायचे?
हा,
मला माहिती आहे, एक लाडाची कुल्फी खाऊया आता.
लाडाची कुल्फी.
हो
वा, लाडाच आहे माझं साई.
हो, वाव, लाडाची कुल्फी. पण ओनर कुठे?
मी पण लाडाची आहे,
अच्छा, पण ओनर कुठे?
पण दुकानावर तर कोणच नाहीये. काय देणार मला?
आपण शुगर फ्री, मला शुगर हवी आहे पण.
शुगर फ्री पण आहे. मला पण हवी आहे. मी शुगर आहे मला डायबिटीज, पण राहू दे, एक दिवस चालतं.
रेड पेरू खायचा, एकदम डिफरंट आहे.
कुठे आहे? हा चालेल. एक एक
एकच करा.
ठीक आहे.
आडवा धरा बाहेर.
फिरवते.
भन्नाट.
जरा आईस्क्रीम, जरा मसाला.
अच्छा.
आईस्क्रीम विथ मसाला मी फर्स्ट टाइम खाते.
मी पण.
खाऊ ना?
हो.
नक्की?
हो. कसं आहे?
पेरू खाल्ल्यासारखंच वाटतं. थंड पेरू कधी खायचं असेल तर ही वाली आईस्क्रीम खाऊ.
लिटरली आपण पेरूच खातो असं वाटतं. मसाला वगैरे सेम फिलिंग येते, फक्त थंड आहे.
हा, चिल्ड आहे. अजून काही देणार आहेस का तुम्हाला?
हम्म, काय खायचं?
गुलकंद किंवा सीताफळ?
गुलकंद बघू, एकदम वेगळा फ्लेवर. नाही तर सीताफळच खाऊ आपण, काय महाग आहे ते.
सीताफळ. <laughs> तर साई बोलले आपण सीताफळ खायचंय, कारण की ते महाग आहे. सो महागवाले आईस्क्रीम चांगले असतात ना, त्याच्यामुळे आम्ही महागवाला आईस्क्रीम खाणार आहे.
हो. पण काका परत गायब झाले.
दाडायला पाहिजे.
लावू काय?
हा, ओम.
मसाल्याचा टेस्ट चांगला येतो या पेरू आईस्क्रीम मध्ये.
सो वर्थ आहे ना?
हो, एकदम वर्थ आहे.
फिफ्टी रुपीज एक स्टिक वर्थ it आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे काय, दादा परत आले. चला चला, आपण सीताफळ खाऊया. आता एक सीताफळ पण आहे.
त्याच्यावर नाही, फक्त पेरूवर.
त्यांनी खोलून दिला ना.
सगळे बेस्ट फ्लेवर आहे. सीताफळ आहे, चिकू आहे, रेड पेरू आहे.
पण पेरूवाला भन्नाट होता. हा आहे चांगला, पण पेरूवाला मला खूपच आवडला. काय बोलतो ओम? हा खाऊन बघ आणि दोघांपैकी सांग तुला कोणता जास्त आवडला.
सीताफळचीचा टेस्ट आहे याच्यात, पण मला या दोघांमध्ये पेरू आवडतो.
मला पण पेरूच आवडला. सो लाडाची कुल्फीचा पेरूवाला फ्लेवर खायला नक्की या इकडे.
तर आता आपण कुठे चाललोय?
आता ना हे मलिये काकांचं दुकान आहे, जे खूप जुनं आहे आणि दरवर्षी ते इथे लिंबू सोड्याचं दुकान असतं यांचं.
अच्छा.
आणि यांचं कट्ट्यावर एकदम फेमस आहे, कारण की आम्ही जेव्हापासून लहान आहोत तेव्हापासून यांचं लिंबू सोड्याचं दुकान आहे जे इथे.
अच्छा.
आणि यांचा लिंबू सोडा खूप सुंदर लागतो. त्यांचं कट्ट्यावर स्टँडच्या इथेच समोरच दुकान आहे, जे परमनंट वाले पण जत्रेसाठी खास दरवर्षी इकडे येतात. सो इकडचं एक लिंबू सोडा मला तुला टेस्ट करवायचं.
चल पिऊया.
ओळखलात का? आम्ही तेव्हा छोटे छोटे होतो, अंगण्यांच्या अंगणात पहिले काका लावायचे ते दुकान.
की एक लिंबू सोडा करा.
बस या. हा हो, मला यायचं होतं जत्रेला, कसं निघायला मिळत नाही ना पहिल्या दिवशी. मगाशी गेलो इथून, मला वाटलं बंद आलं, जेवत होतात वाटतं. मी सावली रोहा. हा वायंगवडे. आम्ही कट्ट्यावर आलो तरी यायचो ना तुमच्याकडे. हो हो पहिले हो. पी पी साई टेस्ट कर.
तर बघ पिऊन. हम्म, एकदम छान आहे एकदम लिंबू.
रिफ्रेश वाटलं की नाही?
हो एकदम मस्त.
ओरिजिनल लिंबू आहे ते गावचे.
हो एकदम लिंबूची एकदम चव आहे. वेगळेच लिंबू वापरतात हे तुम्ही बघू शकता.
हे गावचे इडी लिंबू आहेत.
यांचे गावचे एडे लिंबू असतात.
हम्म.
एकदम वेगळीच चव येते या लिंबूमुळे. नक्की येऊन पिऊन बघा एकदा. यांचं दुकान कट्ट्यावर आहे. चला.
कट्ट्यावर स्टँडच्या समोरच आहे यांचं, त्याच्यामुळे तुम्ही कधीही जाऊ शकता. त्याच्यासाठी जत्रेची वाट बघायची अजिबात गरज नाहीये.
हो एकदम रिफ्रेशिंग आहे.
हा
हे बघ खाजा आहे का इकडे?
हम्म गरम आहे का? अच्छा, ताजं केलंय.
आम्हाला आहे.
तर साई ट्राय कर.
हो हो
कसा खाजा?
अच्छा हा. हम्म,
हे आत्ताच केलंय का?
एकदम छान आहे.
ताजं आहे.
हो ताजं ताजं आहे. हे किती दिवस पर्यंत राहतात ते? किती दिवस राहतात ते?
महिनाभर अधिक.
महिनाभर. अच्छा
चांगला हिरा भेट.
अच्छा, मस्तच छान आहे.
छान आहे ना? रात्रीपर्यंत असंच ना? हा साई, तर धम्माल आली ना खायला?
अरे एकदम मजाच. मी मला आपला लोणी डोसाच एकदम बेस्ट वाटला.
तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
ती चटणी एकदम जबरदस्त होती. बाकी सगळं मस्त होतं पण लोणी डोसा एकदम बेस्ट होता माझ्या मुताबिक.
हा, मला तर बाबा लाडाचाच आईस्क्रीम आवडला.
तुला काय वाटलं? तुला काय सगळ्यात बेस्ट वाटलं? हम्म.
पेरूवाला फ्लेवर खूप छानच होता.
हो पेरू मस्तच होता, त्याच्यात मसाला ओव्हरऑल सगळं.
ओव्हरऑल सगळंच छान होतं. लिंबू सोडा पण छान होता आणि डोसा तर कमाल होता. आणि शाही दहीपुरी खाऊन पोटही अगदी शाही झालेला आहे.
हो
तर आता आपण निरोप घेऊया ना.
हो तर ते बघू शकता तुम्ही आमचं मंदिर.
आपल्या भराडी आईचं मंदिर आहे, तर दरवर्षी जत्रेला आमच्या नक्की या.
आम-
तुम्हालाही मजा येईल आणि खात राहा, स्वस्त राहा आणि खुश राहा.
तर तुमचं Like, share, subscribe to Khadad Bhramanti.
चल मग. Yes, thank you.